नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, mazi Shala Maze Karyalay या आपल्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण पाहतोय माहिती खरंच की लिपिकांना न्याय मिळाला का? आपण बघायला गेलं तर अतिशय जिव्हाळ्याचा हा विषय या ठिकाणी आपल्यासाठी आहे. आपण जर पाहिलं मित्रांनो की पाचवा वेतन आयोग असू द्या, सहावा आयोग असू द्या, सातवा वेतन आयोग असू द्या, सोबतच चौथा वेतन आयोग, या कुठल्याच आयोगामध्ये लिपिकाला न्याय मिळालेला नाहीच आहे. हा न्याय या ठिकाणी मिळाला नसल्याबरोबर मग काय झालं तर सातव्या वेतन आयोगानंतर बक्षी समिती खंड 2चा अहवाल त्या ठिकाणी आला, ज्यामध्ये सर्वांनी या ठिकाणी आशा प्रत्येकाला लागली होती की बक्षी समिती खंड 2 मध्ये आपल्याला काहीतरी मिळेल. परंतु काय झालं मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्या पूर्ण आशा त्या ठिकाणी निराशा त्या ठिकाणी आपल्या पदरी पडली. बक्षी समितीनं सुद्धा आपल्याला काही दिलं नाही. मग नवीन हालचाल या ठिकाणी झाली की विविध संघटनांनी मागण्या केल्या आणि शासनाच्या वतीनं पुन्हा खुल्लर समितीची स्थापना करण्यात आली. या खुल्लर समितीने काय केलं तर या डिसेंबर 2024 ला आपला अहवाल त्यांनी शासनाकडे दिला होता व या महिन्यामध्ये तो अहवाल शासनाने त्या ठिकाणी स्वीकारला. अगदी त्या संदर्भात बरेचसे PDF आले, त्या PDF वरून व्हिडिओ दिले गेले. प्रत्येकाला वाटलं की काहीतरी आपल्या पदरी पडणार आहेत नक्कीच, परंतु या खुल्लर समितीनं कशी निराशा केली, आपल्याला काय करायला लागायला पाहिजे आणि आपण काय केलं या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. मित्रांनो, चॅनलला आतापर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओला आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर बघूया मित्रांनो, खुल्लर समितीच्या अनुषंगानं कसा अन्याय झाला तो. तर खुल्लर समितीचा जर आपण पाहिला जो अहवाल त्या ठिकाणी आला होता, मुद्दा क्रमांक 10 या ठिकाणी लिपिक वर्गीय संवर्गाची वेतन संरचना हा मुद्दा दिलाय. लिपिक वर्गीय संवर्ग राज्य शासनाकडे सर्वसाधारण संवर्ग, बघा हा शब्द तर बऱ्याच आपल्या काळजाला या ठिकाणी चांगलाच लागलेला आहे. हा सर्वसाधारण संवर्ग बहुतांश प्रशासकीय विभागामध्ये कार्यरत आहे. या संवर्गामध्ये कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, मुख्य प्रमुख प्रथम लिपिक व सहाय्यक अधीक्षक अशी याप्रमाणे पदोन्नतीची साखळी प्रामुख्याने आढळून येते असं या समितीचं मत आहे, यांचं निरीक्षण आहे. काही विभागामध्ये प्रशासन अधिकारी अथवा सहाय्यक प्रशासन अधिकारी असे संवर्ग देखील आहेत. ठीक आहे, परंतु आता पहा पुढे काय म्हटलंय, सर्व प्रशासकीय विभागामध्ये कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, अधीक्षक या संवर्गांना वेतन समानीकरण समितीने म्हणजे चौथा वेतन आयोग केंद्र शासनाकडील अनुक्रमे कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक आणि अधीक्षक या संवर्गाची समकक्षता प्रदान केली आहे. बघा, यांचं या ठिकाणी स्पष्ट म्हणणं आहे की हे जे संवर्ग आहेत याची जी समकक्षता आहे ही या ठिकाणी चौथ्या वेतन आयोगामध्ये त्यांनी दिलेली आहे, असं या आयोगाच्या खुल्लर समितीच्या मुद्दा क्रमांक 10 मध्ये स्पष्टीकरण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर मग आता पुढचा प्रश्न राहतो, आणखी दुसरा एक मुद्दा यातला पाहिला आपण तर त्या ठिकाणी बघा की उर्वरित संवर्गांना मूल्यमापनांतनी शिफारस केलेल्या वेतन श्रेणी मंजूर केल्या होत्या. म्हणजे त्यावेळेस जसं आपल्याला मिळालेलं आहे ते झालेलं आहे असं या समितीचं म्हणणं आहे. पुढे 5व्या आणि 6व्या आयोगामध्ये सुधारित वेतन श्रेणीची समकक्ष सुधारित वेतन श्रेणी वेतन संरचना मंजूर करण्यात आली आहे. म्हणजे अगदी यांचं म्हणणं आहे की आज रोजी यांचं आपल्याकडे काही बाकी नाही, हे सगळं काही त्याच वेळेस म्हणजे 6व्या वेतन आयोगाच्या आधी सर्व काही झालेलं आहे. आणि या सर्व प्रशासकीय विभागामध्ये कार्यरत असलेले हे सर्वसाधारण संवर्ग आहेत. अगदी वाईट वाटतं मित्रांनो की बघा ही टीप तर मला अजिबात आवडली नाही. प्रत्येक लिपिक वर्गाला जर या ठिकाणी धक्का बसला असेल की सर्वसाधारण संवर्ग आपण जर पाहायला गेलो तर अगदी शाळेतल्या म्हणा किंवा प्रत्येक कार्यालयातल्या म्हणा, प्रत्येक फायलीचं अपडेशन करणं, कॉम्प्युटर चालू करण्यापासून तर संध्याकाळपर्यंत प्रत्येक फाईलवर शेरे देणं, त्याची माहिती करणं, त्याचे स्टेटमेंट बनवणं, त्याचं अकाउंटिंग सांभाळणं, अहो किती किती कामं असतात की प्रत्येक जण म्हणतो लिपिक हा कार्यालयाचा आत्मा असतो. हे नुसतं बोलण्यासाठीच आहे असं या ठिकाणी मला वाटतं, कारण शासनाच्या कागदावर लिहिलेलं आहे मित्रांनो आपण सर्वसाधारण संवर्ग आहोत. मग आता अशा आपल्या या ठिकाणी बऱ्याच काय म्हणता येईल मावळल्यासारखं या ठिकाणी वाटतं. परंतु हे झालं कसं, आता याच्यावर सुद्धा विचार आपल्याला या ठिकाणी करायला लागेल. असं का झालं असेल हे माझं मत आहे मित्रांनो. बघा तुम्हाला या ठिकाणी हे पटतंय का? तर मुख्यतः काय की लिपिक संघटना ज्या आहेत या प्रत्येक विभागाच्या वेगवेगळ्या आहेत. अगदी बरेचसे डिपार्टमेंट आहेत, जिल्हा परिषद आहे, तुमचं हे शालेय विभाग आहे, वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या न्यायालयीन विभाग आहे, तर या प्रत्येकाच्या संघटना वेगवेगळ्या या ठिकाणी आहेत. दुसरा मुद्दा जर आपण पाहायला गेलं तर वेतन स्तर मागणी सुद्धा वेगवेगळ्या असू शकतात. म्हणजे या संघटना वेगवेगळ्या, आपापल्या कामाच्या परीनं प्रत्येकानं या ठिकाणी मागण्या सुद्धा वेगवेगळ्या केलेल्या असू शकतात. सोबतच Seva Pravesh Niyam जरी वेगवेगळे असले तरी समान काम समान वेतन हा जो मुद्दा या ठिकाणी आहे मित्रांनो, या मुद्द्याला या समितीने विचारात घेतलेलंच नाही असं आढळून या ठिकाणी येते. बघा लिपिक संघटना जर प्रत्येक वेगवेगळ्या आहेत तर त्यामुळे काय झालं, प्रत्येकाच्या मागण्या वेगवेगळ्या आहेत, वेतन स्तराची मागणी सुद्धा वेगवेगळी झालेली दिसून येते. आणि Seva Pravesh Niyam जरी वेगवेगळे असले तरी समान काम, लिपिकाचं काम एकच असतं हो, फाईल पूर्ण करणे आणि पुटअप करणे, त्याला पूर्णत्वास नेण्याचं काम जबाबदारीनं करायला लागतं, ज्याचं ऑडिट 10 वर्षानं 15 वर्षानं सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे समान कामच सगळ्या लिपिकांचं आहे आणि समान काम समान वेतन हा मुद्दा सुद्धा समितीने विचारात घेतलेला दिसत नाही. म्हणूनच काय तर ते त्यांनी आपल्याला न्याय दिलं नाही असं हे माझं मत आहे. तुमचं मत वेगळं सुद्धा असू शकते मित्रांनो. तर बघा असू द्या, मतमतांतरी वेगवेगळे जरी असली तरी आता आपल्याला काय करावं लागणार आहे, आशा सोडून द्यायची का? तर मुळीच नाही. तर आपल्याला करावं लागणार आहे मित्रांनो, एक पहिला मुद्दा जर आपला तर संघटनांनी एकत्र येणं या ठिकाणी गरजेचं आहे. ज्या काही विविध संघटना आहेत या संघटना या ठिकाणी एकत्रित आल्या पाहिजे. संघटना एकत्र आल्या म्हणजे एकीचं बळ मिळते फळ, या पद्धतीनं आपल्याला शासनाला नमवावं लागेल. नंबर 2 जर विचार केला त्या ठिकाणी आपण जर सगळे एकत्रित आलो, जर खुल्लर समितीच्या शिफारशीनुसार जर शासन निर्णय आला तर या शासन निर्णयास आपल्याला तीव्र विरोध करावा लागणार आहे. हा शासन निर्णयाचं इम्प्लिमेंटेशन एकदा झालं तर पुन्हा भविष्यात सुधारणा होईल किंवा नाही याची शक्यता होत नाही, कारण पुन्हा शासन समिती गठीत करणं जरा कठीणच या ठिकाणी वाटतं. म्हणजे आपण एकत्रित येणं हा पहिला मुद्दा असणार आहे, शासन निर्णयास विरोध करणं हा तिसरा मुद्दा असणार आहे. आणि या गोष्टी केव्हा होणार आहे शक्य, तर सर्वांनी संघटनेसोबत असणं गरजेचं आहे. घरी बसून होणार नाही. ज्या संघटना एकत्रित या ठिकाणी येणार आहेत त्या संघटनेने आयोजित केलेले धरणे आंदोलन असो, मोर्चे असो, काम बंद आंदोलन असो, प्रत्येक आंदोलनात एक संघपणे अख्खा महाराष्ट्र एका ठिकाणी दिसला पाहिजे. त्याचा इम्पॅक्ट शासनावर जर झाला तर कदाचित आपल्या मागण्या भविष्यात या ठिकाणी मान्य होऊ शकतात. हे होतं मित्रांनो माझं मत. आपलं मत काय कमेंट बॉक्समध्ये जरूर द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.